बंधूंनो, मी आपला शेतकरी मित्र S Kumar. आज आपण सुराज जारवाल यांच्या शेतामध्ये इब्राहिमपूर, तालुका भोकरदन या ठिकाणी आलो आहोत. आज 19 नोव्हेंबर. शेतकरी बंधूंनो, सध्याच्या घडीला आद्रकीच्या शेतामध्ये थंडीचे दिवस आहे आणि थंडीमुळं बहुसंख्य शेतामध्ये अन्नद्रव्य अपटॅक होण्याचा खूप मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव दिसत आहे. यांची एकदम काळी जमीन असल्यामुळं तुम्ही या ठिकाणी बघू शकता, अशी काळी जमीन आहे. अजूनही या ठिकाणी वापसा झालेली नाही आहे, कारण की खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळं आजही जमिनीमध्ये वापसा न झाल्यामुळं आणि थंडीचं वातावरण असल्यामुळं खतं अपटॅक होण्याला खूप मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम येतात. त्यासोबतच शेतकरी बंधूंनो, <clears throat> सध्याच्या घडीला फर्टिगेशन करणंही खूप मोठ्या गरजेचं आहे, कारण की यावर्षी पाऊस जास्त झाल्यामुळं खतं पूर्ण लिचआउट झाले आणि बहुसंख्य शेतकऱ्यांनी बहुसंख्य कंपन्यांचे खतंसुद्धा हे WS फॉर्म्युलेशनमध्ये येतात. जे जुने आपल्याला <clears throat> सेट्रिक सोल्युबल खतं यायचे, तर बहुसंख्य कंपन्या आता वॉटर सोल्युबलचं त्यामध्ये फॉस्फरसचं प्रमाण जास्त वापरत असल्यामुळं ते लवकरात लवकर लागू होतं आणि ज्या वॉटर सोल्युबल लगेच विद्राव्य येऊन पिकाला उपलब्ध होतं आणि ढगाळ वातावरण आणि सतत पडणाऱ्या पावसामुळे खतही जास्तीत जास्त प्रमाणात लिचआउट झाले. त्यासाठी शेतकरी बंधूंनो, आता खताचाही डोस द्या. अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आपण, खतामध्ये 1846 किंवा 10-26-26 हेच खतं वापरा, कारण की याच्यामध्ये WS जे वॉटर सोल्युबलचं प्रमाण असतं फॉस्फरसचं ते अत्यंत कमी असतं. सोबतच शेतकरी बंधूंनो, ड्रिपना जर खतं द्यायचे झाले तर सध्याच्या घडीला आद्रकीला प्रचंड अशा प्रमाणात सर्वात चांगलं जर खत असेल ते म्हणजे 0-42-47 TE formulation, त्याच्यामध्ये 2.8% फेरस वापरलेलं आहे. शेतकरी बंधूंनो, हे खत आद्रकीला का द्यायला पाहिजेत? कारण की आद्रकीला सध्याच्या घडीला ज्या अन्नद्रव्यांची खाली आपल्याला उपलब्ध होत नाही किंवा आपल्याला आद्रकीला गाठ बांधण्यासाठी ज्या रायझोम तयार होण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात फेरसची गरज असते. फेरसमुळं आद्रकीला जे काही एन्झाईम निर्मितीसाठी मदत होते, तर सायटोकायनिस असेल, ऑक्झिन असेल, या एन्झाईमच्या निर्मितीसाठी प्रचंड अशा प्रमाणात फेरसची गरज असते. त्यामुळं या गाठी बनण्यासाठी आद्रकीला प्रचंड प्रमाणात फेरस लागतं. तर 42-47मध्ये 2.8% फेरस आहे, ज्यामुळं आपल्याला आद्रकीला फेरस मिळेल आणि जे काय शेंड्याचे कवळे पानं तुम्हाला पिवळसर दिसत आहे तर ते सुद्धा दिसणार नाही, कारण की फेरसच्या कमतरतेमुळंच आपल्याला वरती पानावरती पिवळसरपणा दिसतो. त्यासाठी 42-47 घ्या. त्याच्यातील 42% फॉस्फरस आणि 47% पोटॅश दोन्ही ऑक्साईड फॉर्म्युलेशनमध्ये असल्यामुळं पिकाला जलद भेटतात, त्यामुळं आपल्याला जलद ऊर्जा भेटते. सोबतच शेतकरी बंधूंनो, थंडीमध्ये आद्रकीला खूप मोठ्या प्रमाणात खते अपटॅक होण्यासाठी आणि हीट भेटण्यासाठी सल्फरची गरज असते. त्यासाठी आपल्याला टेक्नोझेड नावाचं फर्टिलायझर येतं, ज्यामध्ये फेरस आणि झिंक दोन्हीचे एकत्रित कॉम्बिनेशन आहे, अत्यंत चांगलं आहे. पण 42-47.